खेळाडूंना उत्तम सोयीसुविधा पुरवण्याबरोबरच क्रीडा संकुलाच्या उत्पन्नवाढीसाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या.
जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवन इथं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली समितीची बैठक घेण्यात आली होती. त्यावेळी पालकमंत्री बोलत होते. या प्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की, जिल्हा क्रीडा संकुलामधून भविष्यात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत, यासाठी जिल्हा क्रीडा संकुलामध्ये अधिकाधिक दर्जेदार सुविधा निर्माण करून द्याव्यात. तसंच संकुलाच्या उत्पन्नवाढीसाठी प्रयत्न करावेत. शासकीय मैदान नेहरूनगर येथील विविध सुविधांबाबतचा आराखडा विहित पद्धतीचा अवलंब करून तयार करावा. तसा प्रस्ताव आणि अंदाजपत्रक लवकरात लवकर सादर करावा, असे निर्देशही त्यांनी दिले.